तर तुकोबारायांचं जीवन सफल आहे म्हणून करायचं. जीवन प्राप्त होणं वेगळं आणि जीवन सफल होणं वेगळं. तसं मानवी जीवन प्राप्त होण्याकरताही भाग्य लागतं. ज्यांना ज्यांना मानव देह प्राप्त झालेला आहे, मिळालेला आहे, ते त्या दृष्टीनं निश्चितच भाग्यवान आहेत. भाग्याशिवाय मानव देह प्राप्त होत नाही. म्हणून गोस्वामी तुलसीदासजींनीही म्हटलेलं आहे, बडे भाग मानव तनु पावा. तुकोबाराय म्हणतात, भाग्य आले ते मनुष्य देहा तो हा पहा विठ्ठल. भाग्यवान आहात, मानव देहाला आलेले आहात, कारण मानव देह मिळणं दुर्लभ आहे. थोडं लक्ष देऊन ऐकत जा. मानव देह मिळणं दुर्लभ आहे. देह आपण नाही, देह आपल्याला ठराविक काळाकरता मिळालेला आहे, पण हे अत्यंत महत्वाचं साधन आहे. आपण मूर्ख आहे, देहाला आपलं स्वरूप मानून लय फोटो काढण्याच्या भानगडीत पडतो महाराज. ते हबहप असले तरी फोटो काढणारे मूर्खच आहे, त्याच्यात काही प्रश्नच नाहीये. कारण देहाचे फोटो म्हणूनच काढले जातात की देह हे वास्तव स्वरूप आहे आपलं, असं मान्य झालं नंतरच. आणि देहाला आपलं स्वरूप मानणं हा शहाणपणा नाही. देहात आपण आहे, देह आपण नाही. देहात आपण आहे. ज्ञानेश्वरीची पारायण करून, गाथ्याची भजनं करून, कीर्तन ऐकून सांगून एवढंही जर कळत नसेल तर आपल्यासारखा करंट जगात दुसरा कोणी असेल असं मला नाही वाटत. देह आपण नाही एवढं जरी लक्षात आलं, देह आपण नाही, देहात आपण आहे. ठराविक कालापुरता आपलं कार्य करण्याकरता भगवंतानी अत्यंत उदार होऊन, कृपाळू होऊन आपल्याला दिलेली ही देणगी आहे. देह आपण नाही, देहात आपण आहे. पण हा देह मिळणं दुर्लभ सांगितलेलं आहे. नरदेह दुर्लभ जाणा, दुर्लभो मानुषो देहो देहिनाम क्षणभंगुरः.
दुर्लभम त्रयमेवैतत् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रय. तेव्हा मनुष्य देह मिळणं दुर्लभ आहे, तो आपल्याला मिळालेला आहे. निश्चितच आपण भाग्यवान आहेत, किमान नरदेह मिळण्या एवढं भाग्य आपल्या जवळ आहे. पण नरदेह मिळणं याला भाग्य का मानलेलं आहे? तर साधनेच्या दृष्टीनं अत्यंत स्वरूप अवच्छेदकाने शरीर सुंदर नाही, कारण अवच्छेदकानेही शरीर सुंदर नाही, कार्यत्व अवच्छेदकाने शरीर सुंदर आहे. शरीराचं कारण काय आहे? पंचमहाभूत आहे. मूळ कारण पंचमहाभूत आहेत. तात्पुरतं कारण रक्त आणि रेताचं मिश्रण आहे. यश पत्तीच्या वेळेलाही सुतक असतं आणि शरीर नष्ट होतानाही सुतक पडतं. त्याच्यामुळं स्वरूप दृष्टीनं शरीर फार चांगलं आहे असं नाही. ते मदालसा आपल्या मुलाला सांगते, कसं आहे हे शरीर?
हा देह नाशिवंत मळमूत्राचा बाधा,
हा देह नाशिवंत मळमूत्राचा बाधा,
परिचर्म घातले रे कृमी कीटकांचा साठा,
परी चर्म घातले रे कर्म कीटकाचा
रव रव दुर्गंधी रे अमंगळतेचा बाधा,
रव दुर्गंधी रे अमंगळतेचा बाधा,
स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा,
हरिहरा शरण जाई गोविंदा,
स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा,
हरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा.
पर्यंते मदालसा सोहम रे बाळा, पर्यंते मदालसा सोहम रे बाळा,
पर्यंते मदालसा
सोहम रे बाळा,
मदालसा सोहम हा देह नाशिवंत मळ मूत्राचा बांधा. दया भगवंतानी वरून चमडी पॅक केलेली आहे म्हणून. कल्पना करा, वरती जर चमडी सोलून बसवलं एकामेकाच्या जवळ तर बसू तरी वाटेल का? असा एक दरवाजा नाही की ज्याच्यातून सुगंध बाहेर येतो. सगळ्या दारातून घाणच बाहेर येते. कारण काय, आत घाणच आहे. तेव्हा शरीर स्वरूप दृष्टीने चांगलं आहे असं नाहीये, कारण दृष्टीने चांगलं नाही, स्वरूप दृष्टीने, पण कार्यदृष्टीनं फार महत्वाचं आहे. केलं तर कार्यदृष्टीनं फार महत्वाचं आहे. काय या शरीराचं कार्य महाराज? या शरीरामध्ये जीवाला देव बनता येतं. देव नरकरणी करे तो नरका नारायण बन जाय. देवाचे होय न म्हणती ते होत,
तिथे होते तरी का चित्ते न धरावे, देवाची होईन म्हणते होते तरी का चित्ते न धरावे.
देवाचे होय न म्हणती ते होते
देवाची होईन तरी का चित्ते न धरावे. देवाची होईन मन तिथे होते तरी का चित्ते न धरावे. देह निधान लागले हाती,
देह निधान लागले हाती,
उत्तम सार उत्तम गती,
उत्तम सार उत्तम गती.
देवाची होईन म्हण तिथे होती,
देवाची होईन मन तिथे होती.
तरी का चित्ती न धरावे, तरी का चित्ती न धरावे,
तरी का चित्ती न धरावे, तरी का चित्ती न धरावे.
देवाची होईन म्हणती ते देव होती. देव या देहामध्ये देव बनता येतो. तुम्हाला वाटेल देव म्हणजे अशी दगडाची मूर्ती करून बसवली म्हणजे ते देवाचं प्रतीक असत. केला पाषाणाचा विष्णू, परी पाषाण नव्हे विष्णू, विष्णू पूजा विष्णूसी अर्पे पाषाण राहे पाषाण रूपे. ते प्रतीक आहे, प्रतीक. देव शब्दाचा वास्तव अर्थ आहे आनंद.
दुःख रहित आनंद, द्वय रहित आनंद, निरामय स्वरूप आनंद आणि नित्य आनंद म्हणजे देव.
आनंद द्वय नित्य निरामय, जे का निज ध्येय योगियांचे, जे का निज ध्येय योगियांचे, जे का निज ध्येय योगियांचे.
आनंद अद्वय नित्य निरामय, जे का निज ध्येय योगिया, जे का निज ध्येय योगिया, जे का निज ध्येय योगिया.
आनंद अद्वय नित्य निरामय जे का निजध्येय योगी यांचे, ते हे समचरण साजरे विटेवरी. देव शब्दाचा अर्थ आनंद, पण तो आनंद कसा? जसं आपण लाडू खाल्ल्यानंतर आनंद होतो, एखाद्याने फटकर खांद्यावर टाकल्यानंतर म्हणजे सत्कार केल्यानंतर आनंद होतो, पोरगा झाल्यानंतर आनंद होतो. हा विषयातला आनंद म्हणतात, तो द्वय स्वरूप आनंद होतो. आणि त्रिपुटी स्वरूप असणारा आनंद हा नष्ट होतो. भगवत स्वरूप जो आनंद आहे त्यामध्ये ही त्रिपुटी नाही, अद्वय आहे. अद्वय आनंद, अद्वय, द्वय रहित आनंद आहे, नित्य आहे आणि निरामय म्हणजे निर्दोष अशा प्रकारचा तो आनंद आहे. निर्दोष मी समम ब्रह्म, अशा प्रकारचा आनंद त्याला होतो असं नाही, तो स्वतःच आनंद बनतो. मानव देहामध्ये जर योग्य अशा प्रकारची साधना केली तर. म्हणून हा मानव देह श्रेष्ठ आहे, म्हणून हा मानव देह श्रेष्ठ आहे. तेव्हा जीवानी या देहाचा सदुपयोग करून दुःखावर विजय मिळवावा, मृत्यूवर विजय मिळवावा, अज्ञानावर विजय मिळवावा, म्हणून हा देह निर्माण केलेला आहे आणि हा देह दिलेला आहे. म्हणून देहात येऊन जे दुःखावर विजय मिळवतात त्यांचा देह सफल आहे, त्यांचं देहाला येणं सफल आहे. दुःखावर विजय आपण मिळवला नसेल व दुःखावर विजय मिळवण्याकरता काहीच प्रगती वाटचाल आपल्याकडून झाली नसेल तर आपल्यापेक्षा कोले, कुत्रे, डुकर, गाढव काही पटीने श्रेष्ठ आहेत, काही पटीने.
नाही तरी हीन पशु, नाही तरी न पशुनी,
नाही तरी न पशुनी, नाही तरी न पशुनी.
ओ मनुष्यपण तरी साधी नारायण, नाही तरी न पशुनी, नाही तरी न पशुनी.
मनुष्यपण तरी
नाही
नाही तरी न
पशुनी, नाही तरी न पशुनी.
मनुष्यपण तरी साधे नारायण, नाही तरी हीन पशु. भगवंताची प्राप्ती करून घेतली तर मानव देहाला येणं त्याचं सार्थ आहे, सफल आहे, यशस्वी आहे. अन्यथा पशुपेक्षाही मानव निकृष्ट आहे. कसा काय निकृष्ट आहे? ओ, किती कमवलं, किती वाढवलं, किती बंगले बांधले, कसल्या गाड्या घेतल्यात, काय सत्ता आहे, आणि पशुपेक्षा नीच कसं आहे? त्याचं कारण आहे, पशुपेक्षा नीच अशामुळे आता जे वाढवलं वाढलेलं आहे ना, ते आताच्या कर्माचं फळ नाहीये, ते प्रारब्धाचं फळ आहे. पूर्वी प्रारब्धामध्ये जे पुण्य आहे त्या पुण्यामुळं ते सगळं वाढलेलं आहे. प्रारब्धाने वाढतं हा तुकोबारायांचा सिद्धांत आहे. प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धाचा फल आहे. आणि मानव देहामध्ये आपण जे कर्म करतो, चांगले कर्म करत असो, वाईट कर्म करत असो, चांगल्या कर्माला विहित कर्म म्हणतात, वाईट कर्माला निषिद्ध कर्म म्हणतात, किंवा निषिद्ध कर्माला वाईट कर्म म्हणावं, विहित कर्माला चांगलं कर्म अशा प्रकारचं म्हणावं. विहित कर्म केलं तर पुण्य तयार होतं, निषिद्ध कर्म केलं तर पाप तयार होतं. बरं, त्या पाप आणि पुण्याचं फल लगेच नाही मिळत, पाप आणि पुण्याचं फल लगेच नाही मिळत. आणि त्याच्यामुळंच माणसाला वाटतं काय खरंय राव, कुठं घसले तुम्ही पापन पुण्य होऊन, बघा ना त्यांच्याकडं पहा ना, त्यांना एकादशी कळत नाही, सोमवार कळत नाही, सकाळी चहा प्यायच्या ऐवजी बाटल्या पितात आणि तरी त्यांच्या बोरचं पाणी कमी होत नाही. शमायला चालू तारेला हात लावला तरी भडव्याला करंट बसत नाही, खाली पडत आहे, मरत नाही. आणि हे ज्ञानेश्वरी वाचतंय, गाथा वाचतंय, अमकं होतंय, पंढरपूरला गेला आणि इकडे त्याचा बोर बंद पडला. काय खरंय राव, असा लोकांना काय येतो संशय यावा. अशा प्रकारची विरुद्ध प्रक्रिया दिसते या बाबतीत. तर त्याचं कारण असं आहे की ज्याने पूर्वी केलेलं आहे, आज काय करतोय हा प्रश्न नाही, त्याला पूर्वी केलेल्याचं फल मिळत राहणार. मग चांगलं केलेलं असेल चांगलं मिळेल, वाईट केलेलं असेल तर वाईट मिळेल.
भोगतो ना घडे संचिता वाचोनी, करावे ते मनी समाधान, करावे ते मनी समाधान, करावे ते मनी समाधान.
भोगतो न घडे संचिता वाचोनी,
भोगतो न घडे संचिता वाचोनी, करावे ते मने समाधान, करावे ते मने समाधान, करावे ते मने समाधान.
करावे ते मनी समाधान. संचिता वाचोनी भोग न घडे, ते संचिताप्रमाणे. आणि आता जे केलेलं असतं त्याचं क्रियमानात रूपांतर होतं, क्रियमान संचित बनतं. आणि मग ज्या वेळेला प्रारब्ध म्हणून पुढं भोगायला येतं त्यावेळेला त्याची फलं मिळत असतात. एका मानव देहामध्ये आपण एवढं कर्म करतो, अर्थात ते पुण्यात्मक असेल वा पापात्मक असेल, पुढं करोडो जन्म घ्यावे लागतात त्याची फलं भोगण्याकरता. करोडो, करोड नाही, करोडो. ज्ञानोबाला लिहितात 13व्या अध्यायामध्ये, तयाची सारिखे असंभाव्य पाप पिके, जन्म कोटी दुःखे भोगी जीव, ना तरी विधीचे वाफे सत्क्रिया बीजारोपे. तर करोडो जन्म सुख भोगण्याकरता, म्हणजे करोडो जन्माला पुरेल एवढं कर्म तयार होतं मानव देहात. पशु असतील, गाढव असेल, कुत्रा असेल, डुक्कर असेल, त्या देहामध्ये फक्त मागचं केलेलं कर्म भोगून संपत होतो, नवीन तयार नाही करत. आणि ह्यो कुत्रा या जन्मामध्ये पुढं करोडो जन्म घ्यावे लागतील एवढं कर्ज करून ठेवतो. त्यामुळे कोण श्रेष्ठ आहे महाराज? मानव देहामध्ये आलेलो आहोत आपण, तर नुसतं कर्म वाढवू नका. अशा प्रकारचं साध्य प्राप्त करून घ्यावं की सगळं कर्म जळून राख होऊन जाईल आणि पुन्हा जन्माला यावं लागणार नाही. कारण दुःखाची मुख्य दोन टोक आहेत, एक जन्म आणि दुसरं मरण. जन्म आणि मरण, जन्म मरणापरते दुःख आणि कोण सांगपा. तेव्हा मानव देहाला येऊन अशा दुःखावर म्हणजे जन्म मरणावर ज्याने विजय मिळवला त्याचं जन्माला येणं सफल आहे. मग पोरं झाले किती झाले ते कोणत्या पदावर गेलेले आहेत आणि लोकाला किती अशा प्रकारचं गंडवतात, काही अर्थ नाही त्याला, काही अर्थ नाहीये, काही अर्थ नाही त्याला. महाराज या भारताला बरेच दिवस मुस्लिमांनी लुटलं, पुन्हा बरेच दिवस इंग्रजांनी लुटलं आणि आता आमचेच हरामखोर आम्हाला लुटायला लागलेले आहेत. पूर्वी माणसं आत्महत्या करत नव्हते, आज स्वातंत्र्यानंतर आत्महत्या वाढलेल्या आहेत, म्हणजे आपलेच आपल्याला लुटायला लागलेले आहेत. असं नुसतं लुटलं तर त्याच्यापेक्षा कुत्रच काय डुक्कर काही पटीने श्रेष्ठ आहे, काही पटीने करोडो पटीने श्रेष्ठ आहे. भजन करा. विठ्ठल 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 बोला. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल Vitthal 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 Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal.
ओ Vitthal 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 Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal.
Hari Om Vitthal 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 Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal.
Vitthal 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 Vitthal.